शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावे साक्षेप या भूमंडळी. पण का, कशासाठी? आपण जे आज रोजच्या रोज महाराजांना आठवतोय ते का आठवायचं? हे असले प्रश्न महाराष्ट्रातल्या मराठी लोकांना पडणं जवळपास अशक्य गोष्ट आहे. कारण महाराज महाराज आहेत ना, भगवान श्री विष्णूंचे अवतार आहेत, त्यामुळे त्यांना रोज आठवलंच पाहिजे. आणि त्यामुळेच हे असले प्रश्न आपल्या लोकांना पडणं जवळपास अशक्य गोष्ट आहे. पण आम्हाला असं वाटतं की हे प्रश्न आपल्या लोकांना कुठेतरी पडलेच पाहिजेत, कारण आजकाल वेगवेगळ्या दृष्टिकोनातून, वेगवेगळ्या कल्पना विलासातून छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पौराणिक चित्र उभं केलं जाते ते कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवीकरण करण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्या आड छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व कुठेतरी लपवण्याचा प्रयत्न आहे असं आम्हाला वाटतं. मग शिवरायांना नेमकं का आठवायचं? तर याबद्दल लिहिताना प्रबोधनकार ठाकरे असं लिहितात की माणसांची माणुसकी त्याच्या राष्ट्रीय स्वातंत्र्याने सिद्ध होत असते. ज्या राष्ट्रांना स्वातंत्र्य नसते, परकीय सत्तेखाली जे जगत असतात, त्या राष्ट्रातल्या माणसांना ह्युमन कॅटल अर्थातच मानसी गुरेढोरे ही व्याख्या शोभते. 17व्या शतकाच्या मध्यापर्यंत म्हणजे महाराजांच्या मनामध्ये या राष्ट्रकार्याची विद्युल्लता चमकेपर्यंत महाराष्ट्रातला हिंदू हा परकीय मुसलमानी सत्ताधाऱ्यांच्या पखाली वाहणारा बैल बनून राहिला होता. इतकंच नाही तर या बैलांनी महाराजांच्या या राष्ट्रकार्यामध्ये शिंगगुपसाला देखील कमी केले नाही. प्रबोधनकार तर पुढे असं देखील म्हणतात की शिवरायांच्या माणसाला माणुसकी देणाऱ्या या राष्ट्रीय प्रबोधन कार्यामध्ये विरोधाचे जितके जितके बाण महाराजांच्या काळजात घुसले ते स्वकीयांचेच होते. दारच्या शत्रूपेक्षा घरच्या प्रतिस्पर्ध्यांशी लढण्यातच महाराजांना आपल्या अर्ध्या ताकदीचा, अर्ध्या हिमतीचा होम करावा लागला. पण अशा कठीण परिस्थितीमध्ये देखील महाराजांनी सगळ्यांना स्वतंत्र हिंदवी स्वराज्याचा सोहळा करून दाखवला आणि मराठ्यांना पशुवृत्तीतून माणसांमध्ये आणून बसवलं. जी गोष्ट एकेकाळी किंवा आत्ताही सगळ्यांना अशक्य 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 अशी वाटते, नेमकी तीच गोष्ट महाराजांनी करून दाखवली. आणि नेमकी याच गोष्टीसाठी आपण महाराजांना आठवलं पाहिजे आणि आपण ते आठवतो देखील. शिवरायांच्या प्रतिमेकडे ज्या दृष्टिकोनातून आज आपण पाहतोय ती आपल्या हाडीमासी भिनलेल्या अवतार कल्पनेने फार बुरसटून गेलेली आहे, ज्यामुळे महाराजांची जी राष्ट्रोद्धारक प्रतिमा आहे तिचं गांभीर्य आपल्याला राहिलेलं नाहीये. शिवरायांचं हे राष्ट्रनिर्मितीचं कार्य कोणत्या तरी ईश्वरी संकेताने किंवा समर्थांच्या कृपेमुळे अगदी सहज सहज घडून आलं. इतक्या सहज भावाने आपण त्या गोष्टीकडे बघता कामा नये, कारण कोणत्याही महापुरुषाच्या चरित्रावर एकदा का अवतार कल्पनेचा सफेदा चढला की स्व उद्धारासाठी लागणारे जे स्पिरिट आहे ते आपल्याला त्या चरित्राकडून कधी मिळत नसतं, त्या कॅरेक्टरकडून कधी मिळत नसतं. पुस्तकाचं नाव आहे दगलबाज शिवाजी, अर्थातच शिवाजी the diplomat, आणि लेखक आहेत प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे. फार उत्कृष्ट असं पुस्तक आहे, तुम्ही अवश्य वाचा. फक्त वाचत असताना प्रबोधनकारांची विद्रोही लेखणी वाचण्याची, पचवण्याची हिंमत ठेवा. बाकी व्हिडिओ जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.